स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहावी पास नंतरचे काही गव्हर्नमेंट जॉब सांगणार आहे. फर्स्ट आहे S S C M T S. M T एसचा long form होते मल्टी टास्किंग स्टाफ. या जॉबमध्ये तुम्हाला सुरुवातीला पगार असणार आहे बावीस हजार ते पंचवीस हजार. नंतर आहे S S C G D. G डीचा लॉंग फॉर्म होते जनरल ड्युटी. या जॉबमध्ये तुम्हाला सुरुवातीला पगार असणार आहे एकवीस हजार ते चोवीस हजार. नंतर आहे R P F constable. R P एफचा long form होते रेल्वे प्रोटेक्शन फोर्स. या जॉबमध्ये तुम्हाला सुरुवातीला पगार असणार आहे सव्वीस हजार ते तीस हजार. नंतर आहे R R B group D. R R बीचा लॉंग फॉर्म होते रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. या जॉबमध्ये तुम्हाला सुरुवातीला पगार असणार आहे पंचवीस हजार ते सत्तावीस हजार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.